तर छत्रपती SambhajiNagarमध्ये सराफा व्यापाऱ्याला 15 लाखांचा गंडा घातल्याची घटनाही समोर आली आहे. महिलेसह 4 आरोपी अटकेत आहेत. बंदूकही जप्त करण्यात आली आहे. रंगार गल्लीत पैसे घेताना रंगेहात अटक करण्यात आली आहे. हनी ट्रॅपमध्ये व्यापाऱ्याकडून 15 लाख रुपये उकळण्यात आले होते. आधी व्यापाऱ्याशी मैत्री केली आणि नंतर व्हिडिओ दाखवून त्याला ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न केला. अखेर पोलिसांनी सापळा रचत एका महिलेसह 4 जणांना पैसे घेताना रंगेहात अटक केली आहे. महिलेनं पहिले या व्यापाऱ्याशी मैत्री वाढवली, त्यानंतर या दोघांमध्ये व्हॉट्सॲपवर बोलणं सुरू झालं. काही व्हिडिओची सुद्धा देवाणघेवाण झाली आणि त्यानंतर हा सगळा प्रकार घडलाय.
काही दिवसांनी त्यांना चॅटिंगवर कुणी मसाजसाठी आहे का असा मॅसेज केला आणि त्या मॅसेजनंतर त्यांच्या चॅटिंगचा गैरफायदा घेऊन या टोळीने मानसी मनोहर जाधव उर्फ मानसी निशिकांत शिर्के, अर्जुन प्रकाश लोखंडे व आदित्य ज्ञानेश्वर शिरे या तिघांनी त्या मॅसेजच्या चॅटिंगचा फायदा घेऊन व्यापाराला एक 15 लाख रुपयाला त्याला अग्निशस्त्राचा धाक राखून 15 लाख रुपये त्याच्याकडून खंडणी वसूल केली.